गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
नमस्कार. रत्नागिरी जिल्ह्यातील गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षण देणारे विद्यालय म्हणजेच बुरंबी पंचक्रोशी शिक्षण संस्था संचलित दादासाहेब सरफरे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज, बुरंबी शिवणे, तालुका संगमनेर. या विद्यालयातील विद्यार्थी क्रीडा क्षेत्रात तालुका, जिल्हा, विभाग, राज्यस्तरावर यशस्वी झाले आहेत. पाचवी व आठवी स्कॉलरशिप, NMMS, विविध स्पर्धा परीक्षेत उत्तुंग यश मिळवले आहेत. भारती विद्यापीठ पुणे अंतर्गत गणित, इंग्रजी या स्पर्धा परीक्षेत राज्यात कायम प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे. डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक परीक्षा शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच कला विभागात चित्रकला स्पर्धेत तालुका, जिल्हा, राज्यस्तरापर्यंत उत्तुंग यश प्राप्त केले आहे. तसेच देशभक्तीपर समूहगीत गायन स्पर्धेत प्रथम क्रमांक, सांस्कृतिक विभागात राज्यस्तरावर सादरीकरण केले आहे. अशा विविध क्षेत्रात शाळेतील विद्यार्थ्यांनी राज्यस्तरापर्यंत उत्तुंग भरारी मारली आहे. यासाठी मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सर्वतज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यालयामध्ये विद्यार्थी गुणवत्ता विकासासाठी विविध उपक्रम राबविले जातात. यासाठी बुरंबी पंचकृषी शिक्षण संस्था पदाधिकारी, सर्व संचालक मंडळ यासाठी प्रयत्नशील असतात. धन्यवाद.
सोयी सुविधा प्रशिक्षण, सोयी सुविधा प्रशिक्षण, समृद्ध करूया सारी मत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.